1 डिसेंबरची लागवड आहे, म्हणजे एक 9 ते 10 महिन्याचा ऊस झालेला आहे.
हो.
आणि तो आता 25 ते 27 कांड्यापर्यंत ऊस आहे. आणि तो किट मी जो आता माझ्या 5 एकर क्षेत्राला वापरलेला आहे आणि सर्व ऊस माझा एक नंबर आहे. सगळ्यात महत्वाचं ते तर आहे, पण माझ्या बाकीच्या लोकांच्या याच्यावर लोकरी मावा आल्या रोग आला, पण ह्या ऊसावर रोगाचं प्रमाण कमी राहिलं.
हो. तर आज हा जो ऊस आहे, ऊसाची क्वालिटी आहे, आज 9 महिने पूर्ण झाले आहेत आणि 10वा महिना स्टार्ट झालेला आहे. तर बघू शकताय ऊसाची जी जाडई आहे खूप प्रमाणामध्ये जाड ऊस झालेला आहे, बघू शकताय तुम्ही, हे बघा पूर्ण. आणि चालू वर्षी खूप प्रमाणामध्ये पाऊस झाल्या कारणाने या भागात थोडं वादळी वारा आला होता आणि त्याच्या कारणाने ऊस आडवा पडलेला आहे.
बरोबर बरोबर.
आणि 9 महिन्याच्या मानाने जवळजवळ 24-25 कांड्यावर ऊस भरपूर वाढलेला आहे. आजही तोड आली तरी काय हरकत नाही, कारण की बऱ्याच शेतकरी बांधवांचे 20 कांड्याच्या वरती इकडे ऊस वाढत नाही. तर आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की इकडची परिस्थिती काय आहे. हो.
तर असा ऊस तुम्हाला सांगतो, आता हे किट वापरल्यामुळं म्हणजे दरवर्षीपेक्षा त्या ऊसाची ताकद, जाडीपणा, कांड्याची लांबी, रोगावर पण कमी प्रमाणात बळी पडणं, या गोष्टी एकदम 100% फायदा झालेला आहे मला.
हा. हम्म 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 हम्म
म्हणजे 100% या भागातल्या सर्व शेतकऱ्यांनी माझं ऐकावा की हे घेतलंच पाहिजे.
हा.
हा किट जो आहे ना जय किसान ॲग्रोचा, एकदम भारी किट आहे आणि एकदम चांगला आहे.
हम्म
तो चांगला वापरात प्रमाण बिंदास वापरा, बाकीचे खतं कमी लागणार आहे आणि तुम्हाला रिझल्ट 100% भेटणार आहे.
हा.
एकदम तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो. आता हा आमचा माणूस आहे, हा सुद्धा म्हणतो का आपल्याला त्या सागवाण्याचाच डोस आणा.
आणि हा
तो आता मला काल काय म्हणला अनुभव तू, त्याचं काय म्हणणं आहे का बा तो सागवाण्याचा डोस लयच रिझल्ट भारी भेटला
हेच डोसाना बोललो.
हा.
आपल्याला, तो दरवर्षी कांद्याला वापरा.
पुरा पण ह्योच वापरायचा बा असं.
हा, त्यांना सांगितलं आपण मागच्या 2 एकर वापरला ना समजा, तर आपण यंदा तो 10 एकरला वापरायचा, पण तो आणायचा, म्हणजे त्याची सुद्धा इच्छा आहे का त्याला रिझल्ट भेटला.
तर बघू शकताय, कारण की याचे रिपोर्ट भेटल्यामुळं आज त्यांचे जिथं काम करतात त्यांनी सुद्धा बघितले रिपोर्ट की असे पिकं याच्या अगोदर कधी आले होते का?
हो, कधीच नाही, त्याला तो विचार त्याला माहिती.
नाही नाही
हा, असा ऊस आलेला होता.
आणि
आजूबाजूची परिस्थिती काय ऊसाची लोकांची?
नाही, बेकार आहे.
हा
त्यांचे ऊस आहेत एवढे?
हा, नाही.
तुमच्या बरोबरीचे ऊस वाढलेले आहेत का?
आमचा जो ऊस आहे एक नंबर आहे. बाकीचे आमच्या जवळ ऊस आहे पण असले ऊस नाही.
हा असं
नाही ना?
नाही.
आज तुमचा एक ऊस काढून दाखवा खाली. तर बघू शकताय हा जो ऊस आहे आता याची जी लांबी आहे बघू शकताय पूर्ण वाढलेला आहे आणि आज ऊसाची जी खूप प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे. आणि हा जो ऊस आहे याची आपण तुम्हाला पूर्णपणे हे मोजून दाखवू किती आलेले आहेत. मोजा.
कॅमेऱ्यात मावाला.
हा,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 आणि 25 कांड्यावर 9 महिन्याचा ऊस आहे.
तर 9 महिन्याचा ऊस 25 कांड्यावर ऊस आहे बघू शकताय.
हा,
आणि अजूनही किती दिवस बाकी आहे तोडीला?
याला अनुभव येईल.
अजून तोडीला किती?
अजून आमचा हा ऊस जाईल 12व्यातल्या 15 तारखेच्या आसपास याला तोडील किंवा 1 जानेवारी, अजून 2 महिने बाकी आहेत, त्याच्यात अजून भरपूर त्याची वाढ होऊन जाईल.
हा, म्हणजे
म्हणजे जरी पडला तर वाढून बरोबर त्याची
तर बघू शकताय ऊस वाढलेला आहे, जवळजवळ साईज पण चांगली झालेली आहे.
हो
आणि अजून कमीत कमी 2 महिने बाकी आहेत आणि 2 महिन्यानंतर कांदे 35 कांड्यावर हा ऊस कमीत कमी जाणार आहे. अजून 10 कांड्यावर ऊस वाढणार आहे.
100%. हो, वाढणार वाढणार. अजून 2.5-3 महिने बाकी आहे.
तर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचं खत वापरून एकदा जमीन वाचवा आणि आपली पुढच्या शेतीसाठी, पुढच्या पिढीसाठी तरी गरजेचं आहे, कारण की रासायनिक खत काही स्वस्त राहिलेलं नाही बरं का.
हो, एक नंबर रिझल्ट. बरोबर. नाही नाही, परवडत नाही.
एका गोणीच्या किमतीत या 2 गोण्या पडतात,
2000 रुपयाला एक गोण, एका गोणीत 5 गोणे, एका गमिल्यात, एका गोणीत 5 गमिले माल येतो. 500 रुपये गमिले बसवतात. किती बसतं रासायनिक खताचं?
तर रासायनिक खतापेक्षा परवडत आहे तुम्हाला?
हे 100% परवडत आहे. हाच याचा रिझल्ट चांगला आहे आणि हेच वापरा. रासायनिक खतात 99% कमी करीत चला, काहीच अडचण नाही.
बघा, जर आपल्याला खर्च वाचवायचा असेल तर रासायनिक खत हे 50% कमी करा.
हा,
50% या 2-3 गोण्या टाकल्या तर या 6 गोण्या येणार आहेत, तर ते कमी करून तुमचा खर्च वाढणार नाहीये, खर्च कमीच राहणार आहे.
बरोबर.
तर कमी खर्चात जास्त उत्पादन कसं निघेल हे आज गणेश भाऊ यांनी दाखवलेलं आहे आणि त्यांनी कमी खर्चात चांगलं उत्पादन घेतलेलं आहे. तर तुम्ही पण एकदा उत्पादन घेऊ शकता आणि एकदा अवश्य वापरून बघा.
हो, ओके, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.